जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming याच्यामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण काकाचा व्हिडिओ घेणार आहोत. जवळपास त्यांनी दोन शेळ्यापासून सुरुवात केली होती. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
गणेश धनु राठोड.
गणेश धनु राठोड.
धनु राठोड.
तुम्ही तुमचा पत्ता काय आहे?
आष्टा तांडा, शाहूपूर,
आष्टा तालुका चाकूर, जिल्हा लातूर. तर तुम्ही किती शेळ्यापासून सुरुवात केली होती?
दोन शेळ्यापासून.
हा, आता किती वर्ष झालं शेळीपालन करता?
पाच सहा वर्ष झालं.
पाच सहा वर्ष झालं.
हम्म.
तर आता तुमचं शिक्षण काय झालंय आणि किती आजच्या अगोदर काय काय काम करत होतात?
लागेल काम करायचं.
शिक्षण किती झालं तुमचं?
दहावी.
दहावी.
हम्म.
हा, दहावी नंतर पुन्हा जे लागल ते काम करायचं, हाती पडेल ते म्हणजे हा, रोजगार वगैरे करत होतात.
लागेल ती काम रोजगार. हम्म.
तर आता जवळपास शेळ्या आपल्याला सध्याला सध्या शेळ्या किती आहेत?
पन्नास शेळ्या आहेत.
पन्नास शेळ्या आहेत. तर सकाळ तुमचं व्यवस्थापन कसं राहते, म्हणजे कसं फिरवणं असेल का
असं फिरवायचे गायरामध्ये.
गायरांमध्ये, म्हणजे जिकडं आपल्याला चरायला वगैरे शेळ्याला जागा आहे त्या ठिकाणी शेळ्या मोकळ्या सोडायच्या, चारून आणायच्या.
हम्म. मग हम्म.
आणि संध्याकाळी कितीला नेतात घरी, सकाळी कितीला सोडतात?
सकाळी सहाला सोडायचं, संध्याकाळी सहाला यायचं.
संध्याकाळी सहाला न्यायच्या.
हम्म.
तर संध्याकाळी काही चारा वगैरे टाकला का नाही, काही खुराक वगैरे?
काय नाही टाकत. हम्म.
आता एवढ्या पन्नास शेळ्या आहेत तुमच्या, त्या पन्नास शेळ्यामध्ये त्यांचं जे आहे आरोग्य व्यवस्थापन असेल किंवा पिल्ल्याचं व्यवस्थापन असेल, त्याची काळजी कशी घेतात?
हम्म. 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 असं मेडिकल औषध सर्दी बिर्दी झाली की आपण.
हा हा.
हम्म.
आता एवढा पाऊस चालू आहे जास्ती, जवळपास आज महिना जर चालू आहे, आपल्या मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस कधी होला नाही का?
हम्म. नाही
अगोदर झाले कधी असं तुमच्या?
नाही नाही नाही
आता जवळपास दोन हजारच्या पुढून तर नाही, आता मी माझं वय पंचवीस वर्ष आहे, तर हा हा आता पुस्तक कधी होला नाही.
नाही नाही
आता पंच एवढं पाऊस झालाय, एवढ्या पावसामुळं आपल्या शेळ्याला काही चरण्याला चरायला काही त्रास असेल किंवा शेळ्या पाऊस पडल्यामुळे चिकचिक होऊ लागली आहे, काही आजार वगैरे काही?
नाही तसं काही काय काही नाही.
हम्म.
हम्म.
सकाळी सहा वाजता सोडायचं, संध्याकाळी सहा वाजता न्यायचं. तर आता जी पिल्ले येतं, पिल्ल्याचं व्यवस्थापन कसं करता, पिल्ल्याची काळजी कशी घेता?
हम्म.
एक जन्मल्यापासून एक दोन महिन्यापासून.
पिल्ले घरी ठेवायचं, बाहेर न्यायचं शेडमध्ये काय करायचं.
हा, बाहेर न्यायचं नाही. हा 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 हा.
हम्म.
आता जन्मल्यापासून दोन महिन्यापासून बाहेर न्यायचं नाही, त्याचं व्यवस्थापन कसं म्हणजे काळजी कशी कशी घेता?
हम्म.
काय टॉनिक असेल?
घरी पाला आणि काही नाही.
हम्म.
घरीच खायला पाला आला पाला नेऊन टाकायचा.
अं, पाला काय देता पाल्यामध्ये?
बोरीच पाला, बावळीच पाला, चिंचाच पाला असे मिक्स नेऊन टाकायचं अलग अलग.
हा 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 मिक्स नेऊन टाकायचं.
हम्म.
तर आता सध्या एवढ्या चाळीस शेळ्या त्यांची पिल्ले काही घरी आहेत का तुमची?
आहेत ना.
हा, किती आहेत?
असं दहा पंधरा तरी.
हा हा तर तुम्ही जवळपास एक पाच वर्ष झाले शेळीपालन चालू केलं. ह्याच्यामध्ये आता शेळीपालनच करायचं, दुसरा व्यवसाय का निवडला नाही, शेळीपालनच का निवडलं?
हम्म. फायदा आहे ना शेळीपालन.
हा हा म्हणजे तुम्हाला कोण सांगितलं होतं का?
हम्म. नाही नाही नाही, आपण म्हणून केला.
हा हा मला ना म्हणजे अगोदर काही कोणाचं बघितलं होतं काही?
हम्म.
हा
काय काय बघा नाही. म्हणून आणलो दोन दोन चालू करू त्याच्यावर.
हा हा दोन शेळ्यावर चालू केलं होतं. ते दोन शेळ्या कुठून घेतलं होतं तुम्ही?
रेणापूर मावशी.
हा, रेणापूरहून.
हम्म.
हा हा आता आपल्या सर्व शेळ्या उस्मानाबादी म्हणजे गावरानमध्ये मोडतात. हा, आता ब्रेडर वगैरे कसं तुमचं बोकड वगैरे किती येतात सध्या तुमच्याकडे?
आता बोकड आहे दहा बारा.
हा हा नाही, लावणीचा बोकड.
लावून सध्या नाही आता.
हा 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 म्हणजे हा हा हम्म.
आता बारके आहेत पिल्ले. हम्म. आता सगळं हाजरे ना आता. आता इथून आणायची बोकड आम्ही
म्हणजे पावसाळ्यामध्येच लागवड नंतर करायची.
नंतर करायची.
म्हणजे बोकड तुम्ही कोण्या टायमाला ठेवता आणि कोण्या टायमाला
पावसाळ्यामध्ये इकून टाकायची.
पावसाळ्यामध्ये विकून टाकायचे, त्याचं कारण काय?
हम्म. म्हणजे पावसामध्ये येत नाही ना अशा, उन्हाळ्यामध्ये ठेवायची होती.
हा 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 बकरे उन्हाळ्यामध्ये ठेवले की
हम्म. आपल्या बरोबर आता आता थंडी लागली हिवाळा, त्याच्यात बकरी ठेवायचे.
हा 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 हा
पुन्हा राईट उन्हाळ्यामध्ये पिले मोठे चांगले डेव्हलप होते.
म्हणजे तुमचं प- हिवाळ्यामध्ये तुम्ही बोकड ठेवता. हिवाळ्यामध्ये बोकड ठेवलं तर त्या टायमाला शेळ्या माझ्यावर शेळ्याची लागवड होते आणि पिल्ले कधी येतात आपली उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये,
तर उन्हाळ्यामध्ये पुन्हा लागवड केली तर पुन्हा पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये
हा, असं काय नियोजन आहे नेमकं? हिवाळ्यामध्ये का का बरं ठेव अं, म्हणजे पावसाळ्यामध्ये का बोकड ठेवत नाही?
म्हणजे वातावरण खराब होते ना पिल्ले.
पिल्ले खराब होतात तर पाऊस वगैरे राहते, थंडी राहते, त्याच्यामुळं तुमचं वर्षातून फक्त अं, दोन दोन वेळा शेळी येते. हम्म? तर त्याच्यामध्ये असं व्यवस्थापन आहे तुमचं, म्हणजे बोकड काही टायमाला ठेवायचंच नाही, म्हणजे चार महिने बक बोकड ठेवायचं नाही, बोकड विकून टाकायचे.
ठेवायचे.
तर त्या टायमाला काय होतंय म्हणजे लागवड वगैरे होणार नाही, असं काही आहे का तुमचं? हा हा म्हणजे शेळ्यापासून बोकड लांब ठेवल्यामुळे शेळी माझ्यावर पिण्यात नाही, माझ्यावर आली तर राहत नाही.
नाही नाही काय नाही, पण आपणच हे करत नाही ना असं.
तर अं, नंतर पिल्ले चांगले पडतात आणि पिल्ले वाढतात पण आणि वाढ होते आणि पिल्ले मरणार पण नाही त्या.
नाही.
हा, तर पाव थंडीमध्ये जर पिल्ले जम जन्मले, आता पावसामध्ये जर पिल्ले जन्मले तर सहसा पावसामध्ये किंवा थंडीमध्ये हानी होते.
आणि होते
हा, त्यासाठी तुमचं उन्हाळ्यामध्ये असेल किंवा जरा उन्हाळ्याच्या शेवटी, हा त्या टायमाला बोकड ठेवता.
आले का शेवटी शेवटी
असं व्यवस्थापन म्हणजे नेमकं हे अं, कधीपासून करतात असं?
दोन हे दोन तीन वर्षापासून
सुरुवातीपासून आहे का आता सध्या चालू केलं? दोन तीन वर्षापासून. हम्म.
पिल्ले मरायला ना थंडीमध्ये, त्या पावसामुळे, त्याच्यामुळं चालू करायचे.
हा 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 हे आयडिया कशी समजेल तुम्हाला?
आल्या कळते आपल्याला.
हा हा
हम्म. समजत आहे.
हम्म ऑटोमॅटिक अनुभव होतो.
वर वरचीवर वरचीवर जसं सांभाळल तसं तसं कसं उलाले, उत्पन्न कसं उलाले किंवा
तसंच आपल्याला कसं होणार अनुभव अनुभव घेत चलत
वरचीवर वरचीवर काय हाय अनुभव घेऊन ते शिकून पुन्हा नंतर ते अंमलबजावणी करतात.
हे असं. हम्म.
हा, तर आता एवढ्या शेळ्या आहेत आपल्या, आता हे शेळ्याला जवळपास वर्षामध्ये असं कधी झाले काय पाच वर्षामध्ये की बाबा जास्त आजार झालाय, शेळ्या दगावल्यात किंवा पिल्ले दगावल्यात?
हम्म. नाही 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 नाही
हा, आता काळजी कशी घेता याच्यासाठी?
काही डॉक्टरला बोलवायचं काय सर्दी खोकला झाला की.
आणि सर्दी खोकला झाला, आता काय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणलं शेळ्या असतील किंवा शेळीपालन असेल कोणत्या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर कसं राहतं, जंत निर्मूलन असेल किंवा वॅक्सिनेशन किंवा असा सगळ्यात हे दोन चार जी गोष्टी आहेत, जल जंत निर्मूलन, पुन्हा वॅक्सिनेशन, तिसरा विषय अशक्तपणा वगैरे येतोय, मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम कमतरता, ही गोष्टी होतात.
हम्म. जल. हम्म. हम्म.
तर ह्याची काळजी तुम्ही कसं घेता?
जंतूचे औषध आणतो ना घरी, घरी पाहिजे.
हम्म हम्म. ते कसं देता म्हणजे नेमकं गाभांना देता, खालीला देता किंवा पिल्ला देता?
नाही नाही, पिल्याला पिल्याला खेळायला येत नाही.
शेळा नाही.
हम्म.
हम्म.
पिल्यावाला.
हा हा. आता हे कत्ती, नंतर छत्री, नंतर हे काय याच्यामध्ये डब्बा.
छत्री, पाऊस लागल्यावर डबा. डबा आहे. हम्म.
हा, तर दिवसात आता असं फिरायचं म्हणलं तर किती फिरणं होतंय, पण नंतर छत्री, हे कत्ती ह्याचा हा सोबतच म्हणजे जिथं झाड वगैरे दिसेल लगेच अं, हा जेवण वगैरे करायचं, नंतर हे कत्ती काही पाला वगैरे तोडून टाकायचा असला, काय करायचं असलं त्या ठिकाणी वरण असेल तर त्या ठिकाणी कत्ती वगैरे लागते.
हम्म. सगळं सोबतच, सगळं सोबत. हम्म. बसायचं थोडा, काढायचं डबा, बसायचं. हम्म, तर लागते ना, लागते.
पाऊस आला तर छत्री आला सध्या पावसाचं वातावरण जास्त आहे.
हा,
शेळी काही हिटवर आली काही वाटतं बहुतेक ते.
हीच आहे.
हा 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 हा
पंधरा झाले ना हा. हम्म. आता आल्या इथं.
हा हा. आता शेळी वगैरे जर असेल, आता सहसा शेळीचा माज काही काय नवीन जे आहेत त्यांना कळत नाही, तर तुम्ही शेळी माझावर आल्यास कसं ओळखता?
हम्म. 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 लगेच पिले बघतीत ना.
हम्म हम्म.
हम्म. बकरी आले मोठे तोच बघितले.
हा हा. नाही, बकरे बघते तर बकऱ्या तर कळणारच, ते आपण सांगायची गरज नाही, पण आपण कसं कळते?
हम्म. पण आठ होते ना, आठ होते ना शेळी.
हा. आता नवीन जे शेळी हा शेळी पालक आहेत किंवा नवीन शेतकरी आहेत त्यांना शेळी माझावर आलेली सहसा कळतच नाही, कुणाच कळत नाही.
खात नाही शेळी, कळत नाही.
हा, तर ते ती कसं ओळखत?
आता खायचं खात नाही ना, वा वा.
हा,
खात नाही त्यांना.
शेळी खात नाही, ओरडते, पळते इकडे तिकडे, चाऱ्यावर लक्ष लक्ष असं असते.
बोलत पळते वगैरे. हम्म.
बरं ते झालं.
हम्म.
आता गाभण शेळी आहे, एक गाभण शेळी जर असेल ती आता सहसा ओळखू येत नाही, तुम्ही कसं ओळखता गाभण शेळी आहे निवडले तीन महिन्याच्या पूर्ण ओळखता, त्याच्यामध्ये शेळी गाभण आहे हे ओळखताना काय लक्ष करता?
हम्म. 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 तीन महिने झाला ओळखीचं. हम्म. हम्म. खीस काढून बघायचं, पोटाळा येते ना.
हा हा हा.
तीन महिने झाले की पोटाळा येते.
तीन महिने झाले की पोटाळते शेळी, मग पुन्हा कसं ओळखू येते ती?
पुन्हा मोठं होईल तसं व- फरकच पडतो, दूध राहत नाही.
हा, वरची वर वरची वर म्हणजे तीन महिन्याच्या पूर्ण ओळखू येते, चकाकी वगैरे वगैरे येते अंगावर, पुन्हा जरा अंगावर चमक येते, तेलकटपणा येते, आणि काही कास वगैरे बघता वा म्हणजे चिक वगैरे काढून काही?
नाही काय बघ, ती वाळून जाते ना इकडे, त्याच्यामुळे आता गाब नाही म्हणायचं हम्म.
हा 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 हा. तर बाजारामध्ये आणून तुम्ही खरेदी करता शेळी कशी खरेदी करता?
बघून चांगली आहे चांगली बघून घेणार ना.
हा हा नाही का, त्याच्यामध्ये आता चांगली आहे हे तर बघून घेणार, पण आता दुसऱ्या सांगायचं म्हणलं आता एक्स वाय झेड मला सांगायचं तुम्हाला शेळी घ्यायची आहे, तर शेळी मी काही आता निवडायची मला एखादी शेळी घ्यायची बाजारामध्ये, तर तुम्ही मला कसं सांगता?
ती गाब नाही म्हणतो.
हा गाबण्या म्हणता, बरं कशी निवडू मी शेळी?
आम्ही निवडून देतो, आम्ही निवडून देतो.
हा कसं सांगता म्हणजे त्याला काय गुण पाहिजे किंवा शेळी निवडायची आहे, कास कसा पाहिजे, पुन्हा त्याचे बांधा कसा पाहिजे.
हो, कास नंबर एक पाहिजे, कास चांगलं पाहिजे.
हा मग कसं घ्यायची एखादी शेळी? शेळी जर घ्यायची आता आपल्याला ही शेळी घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये काय वैशिष्ट्य असायला पाहिजे?
म्हणजे चांगली दिसावं ना अशी सगळ्या त्याच्यात.
हा म्हणजे त्याच्यामध्ये काय गुण बघता तुम्ही, कोण काय गुणधर्म?
कासामध्ये कासामध्ये जर चांगली दिसली की दुधाची शेळी चांगली
हा कासामध्ये चांगले असेल किंवा बांधा कसा पाहिजे मागून ना.
चांगलं पाहिजे हम्म सगळं शरीर चांगलं पाहिजे.
हा पाय वगैरे काही?
हम्म काहीच नसते बाहेर.
हा पाय वगैरे आता कसं आहे, काही शेळ्याचं पाय वाकडे राहतात ते काय बघता बा?
नाही बघत नाही पाय
हा हा मग शेळी निवडता तुम्ही फक्त कास आणि मागाचा बांधा वगैरे बघूनच फक्त घेता.
देणार.
हा तर आता आपल्याकडे चाळीस ते पंचेचाळीस शेळ्या येतात, तर याचं वार्षिक उत्पन्न किती होते?
वार्षिक पण दोन अडीच लाखात होते.
हा हा दोन अडीच लाख.
हम्म
तर एखादी आता पिल्लू जर म्हणलं तर तुम्ही किती महिन्याला पिल्लू विकता एखादी?
पाच सहा महिने तिकडं.
पाच सहा महिन्याचं. पाच सहा महिन्याचं पिल्लू एक शेळीचं, आता गावरान शेळ्या आहेत आपल्या, पाच सहा महिन्याच्या पिल्लाचं वजन किती राहते आणि कितीला विकते?
हम्म तर दहा हजार लागते, पंधरा सोळा किलो
हा वजन पन्नास सोळा किलोचं पिल्लू एक दहा एक हजार रुपयाला विकते.
दहा
तर सहा महिन्यामध्ये एका पिल्ला मागं दहा हजार भेटतात.
दहा हजार
तर चाळीस शेळ्याचे पिल्ले म्हणलं तर जवळपास चाळीस दुनी ऐंशी, ऐंशी दुनी एकशे साठ, एकशे साठ पिल्ले होतात वर्षामध्ये.
ऐंशी एकशे साठ वर्षामध्ये.
तर एकशे साठ पिल्ल्याचं उत्पन्न फक्त दोन ते अडीच लाख रुपये होते.
नाही आपण हे करत नाही ना, डेव्हलप जास्त करत नाही
हे करत नाही ना, म्हणजे जास्त वाढू देत नाही, तिथल्या तिथं कमी करायचे.
ना. पिल्ले हम्म हम्म वाढू हे पिल्ले मोठे होत नाही ना आपण.
हा हा तर हा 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 आणि त्याच्यामध्ये काही ते मोर्टॅलिटी पण राहते, काही पिल्ले जगावतात पण, म्हणजे जेवढे आहेत आता एकशे साठ म्हणला आपण कॅल्क्युलेशन केलं तर एकशे साठला एकशे साठ जगणार नाही, त्याच्यातले काही मॉर्टॅलिटी होते, काही मरतात, हा काही मरतूक होतेच.
होते
तर त्याच्यातले काही वाचले तर सहसा एक माझ्या मते एक तीन चार लाख रुपये उत्पन्न व्हायला पाहिजे वार्षिक.
चार लाख रुपये,
हा
चार लाख रुपये उत्पन्न.
या इकडे तुम्ही दोघ जण आहो ना?
हा, दोघं.
हा दोघ जण पार्टनर, म्हणजे दोघ जण सोबत शेळ्या घेऊन एकदाच.
एक दिवस
हा आता तुमच्या किती आहेत?
माझे दहा आहेत.
हा तुमच्या दहा आहेत. तर आता तुम्ही किती वर्षापासून करता?
मी दोन वर्षापासून करतो.
दोन वर्षापासून, म्हणजे तुमच्या अगोदरपासून मी करतात.
हा.
हम्म दोन वर्षापासून शेळीपालन करता. सुरुवातीला किती शेळ्या घेतल्या होत्या तुम्ही?
नाही, एकच शेळी होती आपल्या.
एकच शेळी होती. हा दहा बारा झाल्या.
एक शेळ्या पण दहा बारा झाले.
दोन वर्षापासून करता. मग ह्याच्याकडे म्हणजे शेळी पालनाकडेच वळायचं हे का का विचारायला?
हा.
शेळीपालनाकडेच वळायचं बाबा, आपण शेळ्याच करावं, हा हेच का करायचं?
होय ना, होय ना, बरोबर आहे ना.
त्याच्या अगोदर काय करत होतो?
शेती करत होतो.
हा, शेती. तुम्हाला शेती किती आहे?
एकर आहे.
एकरभर शेती आहे. काय बाईचे वगैरे कामानंतर असं करतात.
हा हो.
तर दोन वर्ष झाले शेळीपालन करतात. म्हणजे हे शेळीपालन करायचं ही आयडिया तुम्हाला कोण सांगितली किंवा ही आयडिया कशी आली तुमच्या डोक्यामध्ये?
आपलं आपलं डोसक्यानं केले आपले आपले.
हा हा म्हणजे उगा दोन शेळ्या केल्या जरा प्रॉफिट उत्पन्न चांगलं होईल म्हणून वाढवल्या.
हो हा, उत्पन्न चांगले होऊ लागले, चांगलं होऊ लागले, बरं वाटलं, वाढ वाढू लागले शेळ्या त्याच्यामुळं.
हा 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 त्याच्यामुळे वाढलो.
हो.
आता जवळपास तू तुमचं वय काय आहे?
बाई पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष आहे, पन्नास पंचावन्न वर्ष आहे तुमचं वय आहे.
हो. हम्म.
तर जन्मल्यापासून तुम्ही म्हणजे आता पंचावन्न वर्ष वय आहे, म्हणजे शाळा शिकला असेल किंवा गावात असेल, शाळा वगैरे काही नाही शिकल्या.
हो. नाही नाही, शाळा नाही काही.
मग आधी फक्त जनावरावर होतो किंवा काही बाहेर वगैरे जे लागेल ते काम करायचं, नंतर हमाली वगैरे करत होतो.
हो, जाणार. हो हो, हमाली करतो. हम्म.
मग आता हमाली करत होतो अगोदर, हमालीपेक्षा हे कसं वाटतंय?
हम्म. ते चांगलं वाटतंय.
हे बरं आहे, स्वतः मालक आहे, स्वतः जे काय आहे ते स्वतःच्या मना, कोणाच्या बंधनामध्ये नाही किंवा कोणाच्या ह्याच्यामध्ये नाही, जे काय आहे वैयक्तिक आहे.
हो हो. बंधनमध्ये नाही ना कोणाच्या, बंधन. हम्म. नाही नाही नाही.
पुन्हा हा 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 जेव्हा पाहिजे तेव्हा, म्हणजे आता मला आता मला विकायचे बाबा एक बकरा आहे, ह्याला मटण आहे, विकते.
हो, आपलं आपलं पाणी मेरा रात्री पैसा. हो, दवा पाहिजे. हो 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 हो
तर आता जवळपास दहा शेळ्या आहेत किंवा दहा बकरी आहेत तुमच्याकडे, दहा शेळ्या आहेत.
हो हो.
दहा शेळ्याचं वार्षिक उत्पन्न किती होते हे सांगतो का?
पण काय आता?
आता दहा शेळ्याचे पिल्ले म्हणत तर वर्षाकाठी शेळी किती वेळा विकते? दोनदा विकते.
हो, चाळीस चाळीस किलो.
दहा दोन्ही वीस, वीस दोन्ही चाळीस, चाळीस पिल्ले होते. तर चाळीस पिल्ल्यामध्ये काही मोर्टॅलिटी होते, काही मरते होते.
हो हो, तीसशे पिले,
तर तीस एक पिल्ले धरून चला तर वार्षिक उत्पन्न तशी तीस पिल्ल्याचे किती होते?
तीस पिले बघा की.
किती महिन्याचं पिल्लू तुम्ही विकता?
तीन लाख रुपये. तीन लाख रुपये.
म्हणजे एक पाच सहा महिन्याचं पिल्लू किती परत विकते?
दहा बारा, दहा बारा.
दहा बारा हजार.
हो हो, सांभाळण्यावर.
ते आपल्या सांभाळण्यावर पण आहे. हा, तर आता दहा बारा पिल्ले, दहा बारा महिन्याचं तुम्ही पिल्लू विकता, तर त्याची काळजी वगैरे जर घ्यायचं म्हणलं आता तर कशी घेता तुम्ही?
हो हो ना. चांगली काळजी घ्यायची, पाला पाला चारायचं, पोटभर वैरण चारायचं त्याला, पाला चारायचं.
हा हा हम्म. तर घरी तुमचं शेड वगैरे काही मारलेलं आहे का?
हा, शेड शेड मारलेलं आहे, शेड मारलेलं आहे, पत्रा शेड आहे, शेड मारलेलं आहे.
हा हा ते नेऊन काही चारा टाकता का?
नाही नाही नाही, चारा नाही, काही नाही, फक्त कोंडवायचं, इळभर चारून कोंडवायचं.
कोंडवायचं कोंडवायचं फक्त? हा हम्म.
गावरान शेळी आहे ती, पाला पिला काही नाही, फक्त रानामध्ये खाणार नाही,
हा, म्हणजे चाऱ्यावर तुमचा काहीच खर्च नाही.
काहीच खर्च नाही.
हा, फक्त सकाळी उठले काय रानात नेऊन कुठलं तर फिरवले, जिकडे आपण दिसेल की तिकडे चारा आहे तिकडे नेऊन शेळ्या फिरवायच्या आणि नेऊन घरी नेऊन कोंडायच्या.
हं. हो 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 हो, घरी कोंडायचे आणि दहा वाजता सोडायचे.
हा हा म्हणजे बिना इन्व्हेस्टमेंट धंदा आहे.
हो हो
म्हणजे कसं आहे, फक्त शेळ्यावरतीच खर्च आहे, चारा असेल किंवा पाणी असेल का, हा चारा पाणी ह्याच्यावरती व्यवस्थापनावरती म्हणजे ह्याच्यावरती खर्च नाही काही.
हो हो. हा, पाणी पाणी तर चारावं लागतंय पाणी. हो हो. नाही नाही नाही.
बिना इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय काही ठिकाणी कसं राहतं, शेड मारतात, लय मोठं शेड मारतात, त्याला एक पाच सहा लाख रुपये खर्च करायचं.
हो होय ना, होय ना.
नंतर पुन्हा शेळ्या शेळ्याला चारा लावायचं.
हो.
म्हणजे शेळ्या चारा लावणं म्हणजे आपलं रान त्याच्यात गुंतवणं म्हणजे एखादी चारा लावलं आणि ते रान गुंतवलं तर त्याची जी वर्षाची अं, हे येणार उत्पन्न होणार आहे ती उत्पन्न निघणार नाही.
हो.
हा हा शेळ्या खायला मग त्याच्यामुळे ती चाऱ्याला तुम्हाला हा, नाही ते तीच म्हणलं ना, ते कसं माहिती आहे का, मग शेळ्याच्या चाऱ्यासाठी रान गुंतवायची गरजच नाही.
निघणार नाही शेळ्या शेळ्या विकत. हो. रानात एकर भर आहे आपल्याला. त्याला काय तुम्हाला सांगतो. हा, बरोबर आहे.
हा हा मग त्याच्यामुळं तुम्हाला बिन इन्व्हेस्टमेंट म्हणजे सकाळी फिरवून ये, सकाळी अं, पाच पाच सहा वाजे सकाळी निघाले की असं न फिरवून नेऊन बांधायचं.
हो. हो. बांधायचं.
आता आरोग्य व्यवस्थापन म्हणजे आजार उपचार लसीकरण काही असेल ह्याची काळजी तुम्ही कशी घेता?
ठीक घेतो आपण, घेतो तर डॉक्टरला बोलित आहो, घेतो.
हा हा हम्म, हम्म.
डॉक्टरला बोलित आहो. मग औषध गोळ्या हात आपलं आणायचं, आणून प- पाजवायचं औषध पाणी.
हा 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 औषध पाणी पाजवायचे.
हम्म, गोळ्या हे. हो.
तुम्ही पण आष्ट्याचे जाऊ का?
हो, ठीक.
हा हा म्हणजे तंड्यावर का आष्टे म्हणले बापर?
नाही नाही, थंड्यावरले.
हा हा तंड्यावर. हा आता तुम्ही दोघं जण सोबतच फिरतो, पन्नास शेळ्या आहेत तुम्ही दोघांच्या मिळून.
हो. हो.
हा हा चालते. तर मित्रांनो ह्या दोन काकाचा असा प्रवास आहे, दिनक्रम असा आहे की ह्यांनी सकाळी शेळ्या एक सात आठ वाजता सोडतात आणि संध्याकाळी सात आठ वाजता एक सहा वाजता नेऊन बांधतात. तर ह्यांनी स- संध्याकाळी सहा वाजता नेऊन कोंडतात. तर ह्यांना दिवसभर जे आहे ते चारा व्यवस्थापनावरती काहीच खर्च नाही, बिन इन्व्हेस्टमेंट धंदा आहे ह्यांचा. फक्त जे काय आहे ते शेळ्या आणि शेळ्याचा आजार उपचार असतील किंवा संगोपन असेल याच्यावरती खर्च आहे, चाऱ्यावरती काही खर्च नाही, बिन भांडवली धंदा आहे.
हो.
हम्म. तर असाच ह्यांचा दिनक्रम चालतो. आणि जवळपास यांचे एक हे हे काका दोन वर्ष झाले करतात, यांनी पाच वर्ष झाले हे शेळीपालन चालू केलं आहे आणि ह्यांच्यामध्ये ह्यांना प्रॉफिट वाटलं म्हणून त्याच्यामुळे त्यांनी शेळ्या वाढवत चालले ते. तर मित्रांनो पुढला वगैरे यांचा प्लॅन अजून भविष्यात वाढवणारच आहे. तर कसं आहे प्रॉफिट दिसलं म्हणलं की आणि हा वरचे वरचे ते डेव्हलप करणारच.
हो. लालच लागले की आपल्याला.
तर मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की ह्या दोन काकाचा प्रवास आणि संघर्ष कसा चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.